नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण हे म्हणजे आपल्या परिसरात येणाऱ्या जातीचे सफरचंदाचे झाडं लावलेले आहेत. हे फणसाचं झाड आहे आणि हे गोल्डन सीताफळ जांबाचं झाड आहे, म्हणजे वरूनच लाल होतो तो. थोडा मोठा झाला की वरूनच लाल होतो. हे चांगल्या प्रकारे आपल्या याला आता चार वर्ष झालेले आहेत आणि आपल्या सफरचंदाच्या झाडाला चांगले दहा वीस प्रत्येक याच्यावर दोन दोन तीन तीन लागलेले आहेत आणि असे दहा वीस फळं यावर्षी चौथं वर्ष असल्यामुळे आता चांगल्या प्रकारे फळं लागलेले आहेत. आणि आपण हे दोन दोन सर्वच प्रकारचे झाडं आपण लावलेले आहेत. हे बघू शकता, यावर्षी लागले ते, आता पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही चांगल्या प्रकारचे फळं लागतील. आणि क्वालिटीसुद्धा आपण चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे. याची हाईट आठ ते दहा फुटापर्यंत झालेली आहे आणि हे प्रत्येक शेंड्यावर दोन दोन तीन तीन चार चार असे लागलेले आहेत असे हे. आणि अजून काही फुलात आहेत, काही मा मोठाले झालेले आहेत, परंतु अजून असे पाहिजे तसे वाढलेले नाहीत. आणि आता आपण याला याच्यावर फवारणी केलेली आहे झिरो बावन्न चौतीस आणि यासोबतच बुरशीनाशकसुद्धा मारलेलं आहे की जेणेकरून फळ खराब होऊ नये. ही बघू शकता, चांगल्या प्रकारे क्वा झाडाची क्वालिटी आहे आणि हे आता फुलं लागलेले आहेत. मुळातच हे प्रत्येक शेंड्यावर भरपूर फुलं लागलेले आहेत. बंधूंनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.